लकवा, हृदयरोग, एड्स, HIV, मणक्यांचा आजार, मूत्राशय आजार, केसांचे आजार, मानसिक तणाव, लठ्ठपणा, स्मरणशक्ती कमी असणं, जळजळपणा, सूज तसेच गर्भधारण क्षमता यामध्ये लाभदायक. रियांश अमृत ज्यूसची विशेषता: निसर्गाच्या वेगवेगळ्या अतिदुर्मिळ 42 वनस्पतींपासनं तयार केलेले रियांश अमृत ज्यूस, भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त 100% आयुर्वेदिक प्रोडक्ट, 650 पेक्षा जास्त आजारांवरती चालणारे भारतामधील नंबर 1 प्रोडक्ट, हजारो रुग्णांवरती उपचार आणि यासारख्या आजारांपासनं 100% मुक्त झालेले रुग्ण. अधिक माहितीसाठी.